navi mumbai व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news चॅनल आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लोकप्रिय व कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाजोपयोगी उपक्रमे राबवणारे रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ panvel, भारतीय जनता पार्टी, रायगड जिल्हा मेडिकल असोसिएशन आणि साधू वासवानी मिशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने विनामूल्य आरोग्य तपासणी आणि मोफत औषधोपचार महाशिबिर माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली उत्कृष्ट नियोजनात पार पडले. या महाशिबिराचे उद्घाटक म्हणून आमदार रविशेठ पाटील उपस्थित होते. लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून हे महाशिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर, संस्था व त्यांचे सहकारी पदाधिकारी, कार्यकर्ते व स्वयंसेवकांचे योगदान महत्त्वाचे ठरले असल्याचे सांगितले. त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देऊन त्यांच्या प्रती आभार मानले. अनेकदा कामाचे कौतुक होत असते, पण देवाने दिले ते समाजासाठी देणे आपले कर्तव्य आहे. आपणही समाजाचे देणेदार लागतो या भावनेतून काम करण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्यामुळे सामाजिक बांधिलकीला प्रथम प्राधान्य देत असतो, असे सांगतानाच वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन करताना आमदार प्रशांत ठाकूर यांच्यावर असलेले प्रेम कायम वृद्धिंगत करा, असेही लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी प्रतिपादन केले.
आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्तानं दोन हजार सहापासून जवळजवळ दरवर्षी एक दोन वर्ष अपवाद जर सोडलं करोनाचं तर हे महाआरोग्य शिबिर चालू केलं होतं. सुरुवातीला इथं चार सहा हजार लोक असायचे, नंतर आठ दहा हजार झाले आणि गेल्या सहा सात वर्षभरामध्ये जवळजवळ बारा चौदा हजार लोक त्या शिबिराचा लाभ घेत असतात. आणि त्या दृष्टीनं यावर्षीच्या शिबिराच्या उद्घाटनाकरता पेणचे आमदार माननीय आपल्या रविशेठ पाटील ते इथं आले होते. त्यांच्या उद्घाटन झालं. दोनशे अडीचशे डॉक्टर्स मंडळी इथं उपचार देण्याकरता हजर होते. अनेक संस्था होत्या आणि कार्यकर्तेसुद्धा जवळजवळ आठशे हजार कार्यकर्ते हे प्रत्येक पेशंटला ठराविक त्यांच्या ठिकाणापर्यंत देईपर्यंत अशा प्रकारचं काम करत होतं. आणि आमच्या दृष्टीनं अनेक प्रकारचं ते त्यांना जे आरोग्यविषयक सुविधा पाहिजे होत्या, सायकल असतील, चष्मे असतील किंवा श्रवणयंत्रे असतील, त्याचं वाटपही करण्यात आलेलं आहे. आणि पाऊस असूनसुद्धा हे शिबिर अतिशय चांगल्या यशस्वी झालं असं मला वाटतं.
हे शिबिर फार चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या मार्गानं ह्या इथे झा होत आहे. खरं म्हणजे रामशेठ ठाकूर दानशूर व्यक्ती आणि या दानशूर व्यक्तींनी गोरगरिबांसाठी गोरगरिबांची सेवा व्हावी या दृष्टीनं या परिसरातल्या सगळ्या गोरगरीब जनतेला त्याचा फायदा होतोय आणि गोरगरीब जनतेच्या काही ज्या रोग रोग निवारणसाठी ज्या तक्रारी असतात त्या तक्रारी इथं पूर्णपणे पार पाडल्या जातात. जवळजवळ अडीचशे लोक, डॉक्टर लोक या ठिकाणी ट्रीटमेंट देत आहेत आणि अडीचशे लोकांची ह्या ही ट्रीटमेंट चालू असल्याकारणानं बारा पंधरा हजार पेशंट या ठिकाणी आज या दालनात आज ते उपचार घेत आहेत. त्यांना मोफत सगळ्या औषधं मिळतात, मोफत चष्मे मिळतात, मोफत गाड्या मिळाल्यात आणि ह्या सगळ्या ह्याचा उपयोग गोरगरिबांसाठी होतोय. हे खरं त्यांना आपण धन्यवाद दिले पाहिजे.